लेख प्रसिद्ध झाला त्यामध्ये आक्षेपार्ह असं मला काय वाटत नाही. माझ्या माहितीप्रमाणे दादांना पक्षाच्या दोन्ही एकत्रीकरणाच्या संदर्भामधला निर्णय झाला होता. अनेक लोक त्यांचे पण बोलत आहेत. आता मला वाटतं की आम्ही हा विषय आता सध्या बंद केलेला आहे. काय होतंय की आम्ही मागे लागलोय विलिनीकरणाच्या, अशा प्रकारचं जे चित्र निर्माण केलं जात आहे हे
साहेब, भुजबळांनी तेच म्हटलंय, आता तुमच्याकडून इतकी गडबड का विलिनीकरणाची?
आमच्याकडून अजिबात गडबड नव्हती हो. दादांचं हे झाल्यानंतर त्यांची चर्चा सुरू झाली, त्यांनी चर्चा दिल्यानंतर आम्ही फक्त सत्य बोललो, शपथपूर्वक बोललो. त्यानंतर आम्ही कधीच बोललेलो नाही. आम्ही एवढंच म्हणालो की दादांची इच्छा होती ती पूर्ण करायची का, एवढा फक्त विषय. आता तो आमचा पार्ट राहिलेला नाही. म्हणून आम्ही त्या दिवसापासून ज्यावेळेला ह्या चर्चेवर सातत्याने चर्चा व्हायला लागल्या त्या दिवसापासून आम्ही ठरवलं याच्यावर आता भाष्य करायचं नाही. पुढे काय होईल त्याप्रमाणे आता मी आज आलोय पक्षाच्या निवडणुका, सॉरी जिल्हा परिषद पंचायत निवडणुका झाल्या, मी आज पक्षाचं कामकाज सुरू करायला सुरू करतोय.
सगळ्या नेतृत्व.
असं आहे ना की मला हे कळत नाही की विलीना रोज विलीनीकरण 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 काय ही चर्चा आहे? विलीनीकरणाचं काय करायचं, आजही करता येईल, एक महिन्याने करता येईल, दोन महिन्यांनी करता येईल. घाई करण्याचं काय कारण काय आहे? सुनेत्रा ताई तेथे आता उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सुद्धा आम्ही त्यांची निवड करणार आहोत. त्याच्यानंतर त्या पक्षाचे जे काही प्रमुख लोक आहेत किंवा त्यांना ज्यांना वाटतात त्या सगळ्या लोकांना कमिटीला बसून घेतील, बोलवतील, काय करावं, चर्चा होईल. शेवटी एवढे मोठे निर्णय जे आहे हे दोन्ही बाजूच्या लोकांनी चर्चा करूनच होईल ना, तर ते होईल. त्याच्याबद्दल एवढी घाई करायचं काही कारण नाही. परंतु आज ते ठरलंच होतं, ते झालंच पाहिजे ह्या म्हणण्यात काहीच आता अर्थ राहिला नाही. नवीन तिथे कॅप्टन आलेले आहेत, काय त्यांना बसू द्या, त्यांना काम करू द्या, त्यांना समजून घेऊ द्या, नंतर बघतील ते काय करायचं ते. आज आमच्या समोर हा विषय खरोखरच नाही.